वारकरी संप्रदायाचे कुलदैवत पंढरपुरातील देव विठ्ठल या नावाने प्रसिद्ध आहे आणि तोच विठ्ठल कुळीचे दैवत विठ्ठल वित्त गोत चित्त विठ्ठल पुण्य पुरुषार्थ आवडे मात विठ्ठलाची. हा विठ्ठल परमात्मा इतर अवतारासारखा जन्माला आला नाही आणि म्हणून तो निजधामालाही गेला नाही. मग हरी वैकुंठाहून आला पुंडलिका लागून, वैकुंठीचे केने आले याची ठाया पुढे भक्त राया चोजवीत. पुंडलिका दिसला वर करुणा करे विठ्ठली. म्हणून भक्तांच्या उद्धारासाठी चंद्रभागेच्या तीरावर उभा आहे आणि हा काही मारतो. तारणे मी साच घ्या रे माझी भाक, साक्ष पुंडलिका करुणी सांगे. नाव चंद्रभागे तिरी उभी पुंडलिकाची द्वारी. कट.